आज विभागीय कार्यालयासमोर तुम्ही गट विकास अधिकारी आणि सरपंच चौकशीसाठी हे सगळं आंदोलन, अन्नत्याग आंदोलन चालू आहे. नेमकं तुमचं प्रमुख मागणी काय याच्यात?
मी गटविकास अधिकारी पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर जवळपास दोन वर्षापासून प्रलंबित प्रकरणाच्या ग्रामपंचायत राहापटीचे जे प्रलंबित प्रकरण आहे, ग्रामपंचायतचे पंधरा एक ताबा असेल, दलित वस्ती असेल, एम आर जी एस असेल, या प्रत्येक कामाची चौकशीची मी वारंवार यांना पत्रव्यवहार करून त्या नुसतं चाल ढकनपणा करताय बी डी ओ मॅडम आणि येळकाडूपणा करताय. कोणत्याही कामाची आजपर्यंत चौकशी केलेली नाही, आश्वासने देत असतात फक्त.
बरं, तुम्ही जे पाठपुरवठा केलेला आहे, किती दिवसापासून पाठपुरवठा चालू आहे आणि काय चौकशी व्हायला पाहिजे याच्यामध्ये?
मी जवळपास दोन वर्ष उलटून गेले, दोन वर्षापासून चौकशी मागतोय की या राहापट्टी अंतर्गत जे विहिरी मंजूर आहे, एम आर जी एस मधून जे विहिरी मंजूर आहे त्या विहिरी नियमबाह्य मंजूर करण्यात आलेली आहे. गायगोठे आहे, काही ज्या ज्या गायगोठे मंजूर करण्याची जी निकष आहे त्या निकषाला डावलून गायगोठे मंजूर करण्यात आलेले आहे. आणि दुसरी दलित वस्तीमध्ये वस्तीमध्ये काम न करता वस्तीच्या बाहेर काम केलेले आहे. दलित वस्तीचे काम बीओक्यू लॉक करून टेंडर करण्यात आलेले आहे. बीओक्यू लॉकची चौकशी करण्यासाठी मी जवळपास दीड वर्षापासून पाठपुरावा करत आहे. तर कोणत्याही प्रकारची चौकशी आजपर्यंत झालेली नाही.
बरं, या सर्वाच्या मागे कोण आलं तुम्हाला आहे असं तुम्हाला वाटतं?
या सर्वांच्या मागं सूत्रधार म्हटलं तर माननीय गटविकास अधिकारी रावताळे मॅडम हे जाणून बुजून ह्या प्रकरणाला दडपण आणण्याचा प्रयत्न करीत आहे.
आता तुम्ही त्यांच्या विरोधात विभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसले, विभागीय चौकशी व्हायला पाहिजे. विभागीय चौकशीमध्ये कोण अधिकारी नियुक्त व्हायला पाहिजे, कमिटी कोणाची नियुक्ती करायला पाहिजे?
शिवच्या अंडरमध्ये विभागीय चौकशी नेमण्यात यायला पाहिजे.
तर तुमचं मागणी न झाल्यास पुढचं काय आहे?
आमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत मी उपोषणाला स्थगिती देणार नाही.
तुम्ही एक गोष्ट सांगितली तर दडपण आणण्याचा प्रयत्न करीत आहात, म्हणजे नेमकं काय, कोणाचं दडपण?
या एम आर जी एस मध्ये जर तालुक्याचा एक राहापटी ग्रामपंचायतचा जर उल्लेख झाला तर यांना तालुक्याचा सुद्धा पूर्ण ओपन होईल. या प्रकरणामुळे ते कोणत्याही एका छोट्याशा गावाची चौकशी करत नाही. त्यामुळे ते बाकीच्या पूर्ण ज्या मोठमोठ्या गावात एम आर जी सीचे कामं झालेले आहे या लाडगावला, वंजारवाडी, कसनेर या या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. तर आपण या राहापटीचं जर ओपन केलं तर हा पूर्ण तालुका ओपन होईल या उद्देशाने बी डी ओ मॅडम हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
बरं, सरपंच आणि ग्रामसेवक याचा पण तुम्ही उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये, यांचं काय चौकशी व्हायला पाहिजे दोघांची?
मी सरपंच आणि ग्रामपंचायतची चौकशी पंधरा मध्ये काही कामं केलेले आहे. मी सरपंच असताना काही पेंटिंग कामं जे केलेले आहे, माझी चौकशी चालू होती, त्या कामाचे बिल अदा न करता बीडीओ साहेबांनी त्या अ, संदर्भात एक पत्र दिलं होतं की चौकशी होईपर्यंत पुढील कामास स्थगिती द्यावे. या पत्रांना डावलून त्यांनी कामं करण्यात आलेले आहे.
याच माध्यमातून विभाग विभाग आयुक्तांना काय आवाहन करणार?
याच माध्यमातून विभाग आयुक्तांना बीडीओ मॅडमची पर्सनली चौकशी करावी, विभागीय चौकशी समिती गठीत करून त्यांची स्वतःची चौ- चौकशी करावी.
आपलं नाव?
पूनमचंद रुपा चव्हाण, माजी सरपंच, रायापट्टी तांडा.